आता पाणीपुरीच्या ठेल्यावर म्हणलं काय काय बनवायचं आहे? अं, पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी, आलूपुरी, दहीपुरी, गोडपुरी, तिखटपुरी, खट्टामिठ्ठापुरी, चटपटीपुरी, चाटपापडी, दही पापडी, गोड पापडी, तिखट पापडी, शेवपुरी, आलू पापडी. अं, पाण्यामधून समजा जलजिरा पाणी, इमली पाणी, खट्टा मिठ्ठा पाणी, दही का पाणी, तिखट पाणी, आंबट पाणी, चटपटा पाणी.
काय म्हटलं लवकर लवकर चिंटू पिंटूची चटपटी पाणीपुरी खाली या. काका काकी आजा आजी नाना नानी चाचा चाची मामा मामी भासा भासी यावे वट्टो लवकर या. बारके बुरके शमडे सामडे लचकले लुचकले मुडले तुटले बेवडे बावडे बीडी फुकणारे चिल्ला मोडणारे गांजा फुकणारे खर्रा खाणारे तंबाखू खाणारे सुपारी खाणारे लवकर या लवकर या लवकर या. अबे काय झालं पिंटू, तू एवढा उदास काऊन आहे बे? कायचा विचार करू आलाय? पिंटू आता आपण इथं नाही राहू म्हणलं मामाच्या घरी, आता आपण आपल्या गावालाच जाऊ. मामाच्या घरी राहिल्यावर आपल्याला शिवास खा लागते. दिल्या बे शिवा? हा बिन फालतू म्हणलं दिमागात म्हणलं भूत नको घालू. शिवा काय दिले आपल्याला कोण? मामाने दिल्या का शिवा? तू आपल्या सायकलनं त्या शिवलाल काकाचा बोकड्या मेला तर मामाने शिवा दिल्या न मामीने शिवा दिल्या आपल्याला, मग काय राहून फायदा आहे का इथं? बे मामा मामीनं शिवा दिल्या तर चांगल्यासाठीच दिल्या ना. आता आपल्या हातून म्हणलं त्या शिवलाल काकाचा बोकड्या मेला तर आता शिवा दिल्या तर काय होऊ राहिलं म्हटलं? शिवानं काही लागते का म्हटलं आपल्याला? आता ते मोठे आहे म्हटलं आपल्यापेक्षा. हा काय होते, काही लोड नको घेऊ.
अबे चिंटू पिंटू हे झाडाखाली बसून काय करू आले बे? दोघंच बसलाय मस्त. काऊन तुझ्या मामानं आणि मामीनं हाकललं का म्हणलं घराच्या बाहेर?
म्हणलं जबरू हाकललं वाकललं नाही, आमचं मन म्हणलं थोडंसं म्हणलं चिंतेत होतं म्हणून आम्ही म्हणलं झाडाखाली म्हणलं एकांतमध्ये बसलो आहे.
पण चिंतेत होतं कोण बे, काय झालं?
नाही ते काल म्हणलं शिवलाल काकाचा बोकडे मेला ना आमच्या सायकलनं, तर मामानं आणि मामीनं आम्हाला शिवा दिल्या, तर बसलो म्हणलं आता झाडाखाली विचार करत.
अबे तर चिंटू शिवाय दिल्या काय झालं? तुम्ही ना बोकड्या मारला ना सायकल ना, मग आता शिवाय नाही देणार का? का तुम्हाला कधी कारनामे करून देणार आहे का म्हणलं? तुम्ही मस्ती खूप करताले का हो गावात?
आमची वयच किती आहे तर मस्ती नाही करू, मामाचं गाव आहे तर मस्ती करावंच लागते ना.
ते मस्ती करण्यापेक्षा एखादी काम पा, कोणता धंदा टाकाले का गावामध्ये, भाजीपाला विका, हा असे कामं करा. ते बिन फालतू म्हणलं लपडेबाजी इकडे तिकडे खुट्या घालणं, कंप्लेंटा करते गावातले लोक तुझ्या मामापाशी जाऊन. हा असं नका करू, कोणतं काम पहा ना, भाजीपाला धंदा करा.
भाजीपाला तरी कुठून आणाव? हा बाजारामध्ये जावं लागेल भाजीपाला आणाले, त्याच्यापेक्षा मला कुठं गावात आहे ना का म्हणलं कोणता तरी धंदा असा? हा तुझ्याकडे आहे का म्हणलं असा कोणता धंदा का आम्ही गावामध्ये करू शकतो?
गावामध्ये धंदा करण्यासाठी म्हणलं कोणता आता धंदे धंदे आहे, एक धंदा करता का म्हटलं? माया घरी म्हणलं एक ठेला आहे. हा पाणीपुरी विकता का तुम्ही पाणीपुरी गावामध्ये?
पाणीपुरी? हो हो एक नंबर मस्त जमते म्हणलं ते पाणीपुरी इकडं आम्हाला. हा तर म्हणलं पाणीपुरीसाठी म्हणलं ते सगळं सामान लागेल ना, चाट मसाला, जलजिराचं पाणी, हा ते म्हणलं इमलीचं पाणी, सगळं म्हणलं माल मसाला लागेल ना त्यासाठी. आमच्याकडे म्हणलं पैसा नाही आहे.
काय टेन्शन घेता बे? हा चला म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानात, हा तिथून म्हणलं सगळं सामान घेऊन देतो तुम्हाला उधारीत. जेव्हा म्हणलं पाणीपुरी खपन तर सगळे म्हणलं उधारीचे पैसे हा तुम्ही सरपंच साहेबाचे देऊन देता. चालता का?
जबरू आम्हाला पाणीपुरीचा ठेला लावून दे.
चला मग लवकर सरपंच साहेबाच्या दुकानावर तुम्हाला घेऊन देतो म्हणलं जे जे लागते मला पाणीपुरीसाठी सामान सगळं घेऊन देतो. हा चला लवकर.
बे जबरू, हे कोणाला आणलं म्हणलं? चिंटू पिंटू सोबतच आहे, काय काम आहे?
सरपंच साहेब आपल्याकडे म्हणलं ते पाणीपुरीचं सामान आहे का, सगळं भेटते का?
पाणीपुरीचं सामान कायले बे? पाणीपुरी खायची आहे का तुले?
नाही हो सरपंच साहेब, पाणीपुरी नाही खायची आहे मला. हे चिंटू पिंटू लेका जे बदमाशपणा करते ना गावामध्ये, ते यायला म्हणलं एक पाणीपुरीचा ठेला लावून देतो म्हटलं. ते माझ्या घरी म्हणलं एक ठेला आहे ना रिकामा पडून, त्याच्यावरच म्हणलं पाणीपुरीचा धंदा टाकून देतो म्हणलं यायले गावातच, विका म्हणतो पाणीपुरी. काय का म्हणलं सामान?
आहे म्हणलं सगळं सामान भेटते आपल्याकडे पाणीपुरीचं. काय काय लागते?
काय काय लागते तुमच्या दुकानामध्ये पाणीपुरी बनवण्यासाठी जेवढं सामान आहे तेवढं द्या म्हणलं तुम्ही स्वतःहून.
बे तर माझ्या दुकानात म्हणलं सगळं सामान भेटते, गोड पाणीपुरीचं, तिखट पाणीपुरीचं, आंबट पाणीपुरीचं. तुम्हाला कोणतं सामान पाहिजे?
मला सगळं सामान देऊन द्या म्हटलं तुम्ही.
सगळं सामान म्हणजे कोणतं सामान, अं, काय काय पाहिजे म्हटलं?
आता पाणीपुरीच्या ठेल्यावर म्हणलं काय काय बनवायचं आहे? अं, पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी, आलूपुरी, दहीपुरी, गोडपुरी, तिखटपुरी, खट्टामिठ्ठापुरी, चटपटीपुरी, चाटपापडी, दही पापडी, गोड पापडी, तिखट पापडी, शेवपुरी, आलू पापडी. अं, पाण्यामधून समजा जलजिरा पाणी, इमली पाणी, खट्टा मिठ्ठा पाणी, दही का पाणी, तिखट पाणी, आंबट पाणी, चटपटा पाणी, एवढं सामान द्या म्हटलं, जेवढे बनते तेवढं.
बाबा बाबा एवढं आयटम का बे? हा खूप झाले ने, हे पन्नास एक आयटम झाले ना बे. एवढे आयटम देतो का म्हणलं गावामध्ये? कोण खाते बे एवढे आयटम?
हो या टाइम राहीन तेव्हाच म्हणलं लोक येईन ना. हा या टाइम ठेवाच लागते, खाव का नाही खाव. हा पाणीपुरीचाच फक्त ठेला लावल्यानं थोडी होणार आहे, सगळे आयटम ठेवा लागते त्याच्यात.
सामान पाहिजे का? ठीक आहे, तर माझ्याकडे म्हणलं अं, चाट मसाला, जलजिरा, नमक पॉकेट, मिरची पावडर, कोथिंबीर पावडर, निंबू पावडर, लसण पेस्ट, अद्रक पेस्ट, इमली पावडर, आलूचा अं, पावडर, अं, आलूही भेटते म्हणलं, लसणही भेटते खुली. तुम्हाला जे जे लागते ते सगळं देऊ का?
हो याच्यातलं मला सगळं द्या, एक बी म्हणलं सोडू नका, सगळं द्या सगळं.
ठीक आहे, अं, तर पैसे म्हणलं जास्त होते म्हणलं याचे.
हो तुम्ही पैशाची टेन्शन घेऊ नका. एक डावजी म्हणलं चिंटू पिंटूचा पाणीपुरीचा ठेला लागला का धडाके बाद जर गिरायक आले का तुमचे ते पैसे म्हणलं उधारीचे जेवढे असन तेवढे एखादा मारा, पुरेचे पुरे नील.
काय तर याचा हिशोब म्हणलं कमीत कमी म्हणलं पाचशे रुपये होते. पाचशे रुपये हा चालन का?
पाचशे का हजार होऊ द्या ना हो. हा तुम्ही फक्त एका थैल्यामध्ये पॅक करून हे सगळं सामान द्या. उद्या म्हणलं तुमचे जेवढे काही सामानाचे पैसे आहे तेवढे म्हणलं मी सांगून देतो.
ठीक आहे ठीक आहे, देतो म्हणलं, थांब पाच मिनिट थांब, थैला घेतो म्हणलं अंदरचा, त्या थैल्यात म्हणलं सगळं सामान देतो म्हणलं तुम्हाला. हा पाच मिनिट थांबा.
ठीक आहे द्या म्हणलं, लवकर लवकर पॅक करा म्हणलं, द्या द्या.
ब्रो, ह्या थैल्यामध्ये जेवढं तुला सांगितलं पाणीपुरीचं सामान सगळं टाकलाय, ठीक आहे ना? थैला म्हणलं संध्याकाळी वापस आणून देजो पैसे ना थैला, नाही तर थैला घेऊन जाशील का ना, थैला आणून नाही देशील.
काय सरपंच साहेब, गावातले सरपंच आहे तुम्ही, या दहा रुपयाच्या थैल्यासाठी म्हणलं अं, कटकट करू राहिले.
बे, दहा रुपयाचा थैला म्हणजे का माझ्या घरी का थैल्याची कंपनी आहे का बे? तर सगळे म्हणलं गावातल्या लोकांले थैली वाटू मी दुकानातून.
हो तर आमच्यासारख्या माणसाला एखादी थैला दिला बी तर काय होणार आहे? हा दहा रुपयाच्या थैल्यानं काय तुमच्या अं, दुकानातलं सामान काही कमी होणार आहे?
ठीक आहे बा, जा जा, तू थैला नको देजो न पैसे आणून देजो फक्त.
पैसे आणून देतो, पण थैला जर नाही आणला तर टेन्शन घेता नका, हा? पैसे आणून देतो तुम्हाला उद्या.
ठीक आहे, जा जा.
काय म्हणलं चिंटू पिंटू सगळं म्हणलं पाणीपुरीचं सगळे आयटम बनवून घेऊ, त्याच्यानंतर म्हणलं तुम्ही त्या चौकामध्ये आपल्या गावातल्या तिथं म्हणलं पाणीपुरीचा ठेला लावजा, हा? चला लवकर.
जमलं का रे चिंटू पिंटू पाणीपुरीचा ठेला जमला ना? नाव बी म्हणलं लिहिलंय मस्त, चिंटू पिंटू चटपटी पाणीपुरी. एक नंबर म्हणलं झबरू, आता आम्हाला कोण बोलते तर आम्हीच पाहतो म्हटलं, मस्त जमलं आता. चिंटू पिंटू याच्यानंतर म्हणलं तुम्हाला कोणी बोलणार नाही राहणार, समजले का? आता तुम्ही काम करणार झाले. आज म्हणलं तुमच्यासाठी ह्या पाणीपुरीचा ठेला लावला, उद्या म्हणलं भाजीपाल्याचा ठेला, परवाच्या दिवशी म्हणलं त्या शेपाचा अंगुराचा जे काही फ्रूट आहे हा फळ त्याचा ठेला लावायचा, समजले का? हर दिवशी म्हणलं अलग अलग ठेले लावायचे. काय झबरू आज पाणीपुरी विकून टाकतो, उद्या भाजीपाला.
अबे कायचं सोंग होय बे, काय होय, कायची हातगडी होय बे? आणि हे काय म्हणलं इथं हा पुऱ्या हे काय काय होय बे?
पा हे चिंटू पिंटूची पाणीपुरीचा ठेला आहे म्हटलं.
पाणीपुरीचा ठेला बे? काय पागल झाला का बे? या पोट्टेले पाणीपुरी विकणं जमते का? आणि हे सगळं सामान आणलं कुठून? बाजारामध्ये केव्हा गेले होते आणाले?
बाजारामध्ये काय जा लागते, आपल्या सरपंच साहेबाच्या दुकानात म्हणलं सगळं पाणीपुरीचं सामान आणलं विकत ना, घरी बनवलं म्हटलं आम्ही ना.
ते काय जब रे ह्याला आणला ना आंडू पांडू टिप्पी टांडू न खरोखर म्हणलं हे पाणीपुरी विकणं विन का बे गावामध्ये?
ओ आंडू पांडू टिप्पी टांडू आहे, पण आहे कशी म्हणलं मस्ती कर उचापती डेंग कोट्टे आणि ते हा त्याच्या समोर म्हणलं चांगले चांगले लोक नाही टिकत.
पैसे कोणा दिले म्हणलं या सामानाचे?
ते पैसे नाही दिले आहे म्हणलं अजून. जेव्हा चिंटू पिंटूची पाणीपुरीचा धंदा होईल तेव्हा म्हणलं ते पैसे नेऊन देईन सरपंच साहेबाचे.
पोट्टे हो, आंडू पांडू टिप्पी टांडू हा चिंटू पिंटू या गावामध्ये फुकट खाणारे लोक जास्त आहे म्हटलं. फुकटे लोक आले का बरोबर द्यायचं म्हणलं लोक आले. तो आपल्या गावचा म्हणलं एक शिवलाल तो जास्त म्हणलं उदारीत खाते, त्याला द्यायचं नाही का रे?
ओ आपा, चिंटू पिंटूची पाणीपुरी खाले? अरे उधारीत खाणारे लोक का फुकटे खाणारे जरी आले तर चिंटू पिंटू म्हणलं त्याची सगळी हजामत करून टाका, हजामत.
हजामत त्याची करता तुम्ही का तुमची हजामत होते? आता पाहू म्हणलं.
मी काय म्हणतो चिंटू पिंटू लोक म्हणलं उधारीत मागायला जर आले पाणीपुरी तर त्याला उधारीत खाऊ द्यायची नाही, पैसे आणा आणि पाणीपुरी खा म्हणा.
ओ जबरू बिलकुल मला उधारीत नाही. हा ना कोण मस्ती करते तर पाहतो म्हणलं मग मी.
चला निघा म्हणलं आता. हा तो आपला चौक आहे ना मोठावाला, हा तिथं जाऊन म्हणलं आपली पाणीपुरीची ठेला लावा, ठीक आहे? चला निघा लवकर.
अहो शांते, ओ शांते, ओ बैरी इकडे इकडं ह्या समार घे म्हटलं, समार.
काय झालं हो?
हो ह्या समार घे म्हटलं. हा ताजा ताजा समार आहे तर कडी वडी करतो म्हटलं मस्त.
कुठून आणला समार? आपल्या वावरात तर लावला नाही समार, मग आणला कुठून तुम्ही ना? चोरी करून आणला का?
पागल डोक्याची, तुला का शांताराम भोका चोरी करणारा दिसते का? अहो सरपंच साहेबाच्या वावरात हे संभार नाही लावलाय का? तिथूनच उपडून आणला.
म्हणजे साहेबाच्या वावरात लावले का? हा, मग तसं सांगा ना.
शांते आबा कुठं आहे म्हणलं, आई कुठं आहे? दिसून नाही राहिले घरी.
सासूबाई ना सासरे बाबा गेले म्हणलं दवाखान्यात.
हा काय गोष्ट करतो दवाखान्यात? म्हणजे काय झालं होतं?
काही नाही झालं, संध्याकाळी ते सासूबाईनं अं, दोन पराठे जास्त खाल्ले ना ते आलूचे, तर त्याच्यानं म्हणलं त्याचा आज पोट दुखे, वनते केलं ते ना. तर सासरे बाबा म्हणते चाल म्हणते दवाखान्यात, तर दवाखान्यात नेलं ते.
अशी दिले का म्हणलं आबाले दवाखान्यात आले?
बापा आता पैसे का माझ्याकडे आहे म्हणलं, पैसे पैसे तुमच्याचकडे राहते ना, व्यवहार तुमच्याचकडे आहे ना हरता होते म्हणलं त्या सासरी बाबाकडे पैसे. मी म्हणलं देऊ का म्हणलं पैसे, तर आहे म्हणे माझ्याकडेच.
ते कुठे गेले म्हणलं मायावाले भाषे चिंटू पिंटू? हा दिसून नाही राहिले ना.
ते काय माहित बापा ते तुमचे भाषे चिंटू पिंटू कुठे गेले तर? हा तुमचे भाषे मोठे खूपच बदमाश आहे. हा ते काय घरी राहते का?
काय बिन अजून काही आनंद का म्हणलं उचापती? हा पोट्टे म्हणलं जास्त उचापती आले का ते? अजून आणते म्हणलं कोणाची कंप्लेंट घेऊन. त्या दिवशी म्हणलं बोकड्या मारला शिवलालचा, अजून म्हणलं कोणाची गाय किंवा म्हैस मारते का?
आता काय माहित बापा कोणाची गाय मारते का म्हैस मारते का कोणाला मारते म्हटलं अजून?
हा, महाबीन मला अजून म्हणलं गावामध्ये जा लागते बा. हा नाही तर म्हणलं अजून म्हणलं ते झगड्याचं किंवा भांडणाचं म्हणलं कारमुक आणतेच घरामागं आपल्या.
हो, तसं होऊ शकते ना, तुमच्या भाषे मोठे उचापती हा का- काड्या करणारे आहे म्हटलं, कोणाच्या वावरातलं काही चोरण काही हे करण हा अं, ते काही घरी गमते का बरोबर? तुम्ही जा म्हणलं गावामध्ये पहा कुठं आहे तर बसले आहे का तर कुठं म्हणलं खोड्या काड्या करू राहिले आहे तर.
ठीक आहे ठीक आहे, मी जातो म्हणलं लवकर ना, कुठं आहे लेकाचे पोट्टे तर त्याला आणतो म्हणलं कान धरून घरी.
चला या लवकर, चिंटू पिंटूची पाणीपुरी, चटपटी पाणीपुरी, लवकर लवकर या लवकर, पैशाना पाणीपुरी खा, चला लवकर या रे बाबा. चिंटू असं नाही बोला लागत. हा तुला अजून पाणीपुरी विकताच नाही येत.
ते कसं बोला लागते मग?
काय मी कसं बोलतो आता, कसे लोक येते बाजू आता.
कसा बोलतो तू? बोल बोल.
चला या लवकर या लवकर, चिंटू पिंटूची पाणीपुरी पाणीपुरी शेवपुरी शेवपुरी चटपटी पाणीपुरी पाणीपुरी, चला लवकर लवकर पाणीपुरी या लवकर, खा लवकर पाणीपुरी.
ए पिंटू काय भंगारचं सामान इकू राहिला का बी तू? हा पाणीपुरी पाणीपुरी चटपटी पाणीपुरी पाणीपुरी असा करू राहिला का? असं विकते का बे पाणीपुरी?
चिंटू पाणीपुरी अशी नाही विकत तर विकते कशी मग? हा मी तर अशी विकतो रे बा.
राहिले का पिंटू तू जसा बसलाय मला तिथं तसाच म्हणलं गांठून बसून राह. हा उठायची कोशिश करू नको तिथून, चुपचाप बस तिथं. माया मजा ना मला पाणीपुरी विकू दे.
काय बा मी बसूनच राहतो, तुला जशी विकायची आहे तशी विकतो.
काय म्हटलं लवकर लवकर चिंटू पिंटूची चटपटी पाणीपुरी खाली या. काका काकी आजा आजी नाना नानी चाचा चाची मामा मामी भासा भासी यावे वट्टे लवकर या. बारके बुरके शमडे सामडे लचकले लुचकले मुडले तुटले बेवडे बावडे बीडी फुकणारे चिल्ला मोडणारे गांजा फुकणारे खर्रा खाणारे तंबाखू खाणारे सुपारी खाणारे लवकर या लवकर या लवकर या.
वा एक नंबर रे चिंटू, मस्त आहे बा मस्त. हा हो, हो, असंच बोलायला पाहिजे होतं मी बी.
चिंटू काय म्हटलं मामाच्या गावले डायरेक्ट म्हणलं पाणीपुरीचा ठेला, डायरेक्ट पाणीपुरीचा ठेला. बा दे ना मग एक प्लेट देणार बा पाणीपुरी बनवून. काय देणार बा म्हणजे काय काय वय हे देणार बा? हा अन्न पैसे अन्न फुकट भेटते का पाणीपुरी? आता मायापाशी पैसे नाही बे. हा दे ना दे ना, देतो म्हणलं उद्या पैसे. फुकट भेटते का इथं? उधारीचा धंदा लावलाय का? हा पाचशे रुपयाचा सामान घेऊन म्हणलं पाणीपुरीचा ठेला लावला का? आणि तू म्हणलं पाणीपुरीचा प्लेट म्हणलं विकत नाही फुकट म्हण का? नाही जमत ते, त्याला पैसे आणा म्हणलं घरून बापाईले मागून. चिंटू अं, एक म्हणलं पाणीपुरी फक्त एक एक हा प्लेट नको देऊ पण एक म्हणलं कशी लागते तर टेस्ट.
ए, लेका बोकड्या मेला तर माया मामाकडून म्हणलं तुझ्या बापानं पंधरा हजार रुपये घेतले, तुला एक पाणीपुरी देऊ का बे? हा जा पैसे मागून आणले का तुझ्या बापाले? रुपये प्लेट आहे बे, वीस रुपये वीस रुपये रुपये प्लेट. का सोन्याची पाणीपुरी विकू राहिला का बे चिंटू? ए तुला काय म्हणलं पाच रुपयात म्हणलं पाणीपुरीचा प्लेट देऊ का मग? पाणीपुरीच्या प्लेट मध्ये किती येते रे बाबा मग? प्लेट मध्ये का आठ येते म्हणलं, आठ पाणीपुरी. ठीक आहे आणतो म्हणलं लवकर पैसे मागून. हा येतो म्हणलं आम्ही लवकर पैसे घेऊन. म्हणलं आरामशीर ना, आमचा ठेला म्हणलं दिवसभर आहे म्हणलं इथं आता पाणीपुरीचा. या म्हणलं पैसे घेऊन या ना मग पाणीपुरी खा.
ए काय लावलं म्हणलं पाणीपुरीचा ठेला? काय काय भेटते रे? हा काय काय भेटते म्हणलं?
काय भेटते काय भेटत नाही ते विचार, सगळे भेटते आपल्याकडे. पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी, आलूपुरी, दहीपुरी, गोडपुरी, तिखटपुरी, खट्टामिठापुरी, चटपटीपुरी, चाट पापडी, दही पापडी, गोड पापडी, तिखट पापडी, शेव पापडी, आलू पापडी. पाण्यातून आहे म्हणलं अजून जलजिरा पाणी, इमलीचा पाणी, खट्टा मिठा पाणी, दही का पाणी, तिखट पाणी, आंबट पाणी, चटपटा पाणी. काय काय पाहिजे अजून सांग.
ठीक आहे ठीक आहे, तर एक काम कर, एक म्हणलं पाणीपुरी, एक भेलपुरी आणि एक शेवपुरी लाव बरं. न त्याच्यात म्हणलं तिखट पाणी न इमलीचं पाणी, हा चटपटा पाणी टाकतो थोडसा. घे लाव बरं लवकर, एक प्लेट लाव.
काय पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी एक एक प्लेट काय?
काय एक एक प्लेट नको लावू, एकाच प्लेटामध्ये ते पाणीपुरी, भेलपुरी, शेवपुरी एकाच यात म्हणजे मिक्स करून दे.
ते म्हणलं साठ रुपये दे.
साठ रुपये कायचे बे साठ रुपये?
शेवपुरी, भेलपुरी ना पाणीपुरी या तीन प्लेटचे पैसे म्हणलं मिक्स करून पाहिजे ना एका प्लेट. मग साठ रुपये झाले ना एका प्लेटचे वीस रुपये, मग साठ रुपये दे ना.
काय देतो म्हटलं, पहिले प्लेट तर लाव बे.
काय पहिले प्लेट नाही, आपला धंद्याचा उसूल आहे, पहिले पैसे मग प्लेट.
बे कायचा उसूल ना वासूल करू राहिला बे, लाव ना लवकर, टाइमपास करू नको लेका, लाव लाव.
नाही रे बाबा, पहिला पैसा मग पाणीपुरीची प्लेट, पहिला पैसा काढ खिशातून.
ए पहिलं पैसे कायले, पहिलं पाणीपुरीचं दे, खाऊ तर दे म्हणलं, कशी लागते तर टेस्ट आहे का म्हणलं तुझ्या पाणीपुरीले, काय आहे म्हणलं, चव आहे का पहिलं पाहा लागन ना, त्याच्यानंतर पैसे देतो.
नाही नाही, आमच्या पाणीपुरीला टेस्ट बी आहे, चव आहे, सगळंच आहे. पैसे काढ पाणीपुरी काय, उधारीत पाणीपुरी भेटत नाही.
आंडू पांडू टिप्पू दांडू हो लेको हो, कालपर्यंत बोकडे बाकडे मारमूर करून झाले का तुमचे? ना आता मला ह्या चौकामध्ये पाणीपुरी चा ठेला लावून मला शिकू राहिले का तुम्ही?
हा, बोकडे मारमूर करायचा धंदा झाला आता आमचा, आता पाणीपुरीचा ठेला लावला या चौकामध्ये.
ए मायावाला दाढीचा बोकड्या मारला लेको, तरी सुधरले नाही का बी तुम्ही?
चल काका, तू याला दाढीचा बोकड्या मारला हे कसं लक्षात आहे तू आलं? हा ना मा मामानं पंधरा हजार रुपये खटखट पाचशेच्या मोजून दिले. हा तुम्हाला दिसलं का?
ए लेको हो, आ जास्तच बोलू राहिले का तुम्ही? न तुम्हाला मग आता इथं पाणीपुरीचा ह्या चौकामध्ये ठेला लावायचं सांगितलं कोण आहे? हा ह्या चौकामध्ये म्हणलं लोक बसते उठते, हा इथं तुम्हाला ठेला लावायचं सांगितलं कोण? चला काढा म्हणलं इथून ठेला, हा काढा लवकर, नाही तर एक म्हणलं पाणीपुरी दे.
उधारीत मला पाणीपुरी दिली नाही म्हणून म्हणलं ठेला हाकलून राहिला का तू आमचा? चाललाय हाकला ना तुझ्या का बापाची जागा आहे काय?
बे लेका व्हातडल्या बोट्या बापाले फापाले काढू नको, नाही तर वरचे चालू केस आहे का नाही ते उपडून फेकून देईन म्हणलं वरतं, समजला का? चल काढा म्हणलं या पाणीपुरीचा ठेला, इथं पाहिजे नाही, लोकायले बसायला जागा भेटत नाही. चल लवकर काढा लवकर.
काय काढत म्हणलं काय करतो? हा सरकारची जागा आहे, समजला का? हा ग्रामपंचायतच्या मार्फत मला या चौक बनवलेला आहे. हा तुझ्या काय बापानं काय स्वतःहून पैसे टाकून बनवलेला चौक नाही या. चला निघ लवकर इथून.
म्हणलं तू बापावर आला का बे? लहान चालले का डेनकन नाही ना माय बिन माया बापाले काढून आले का? लहान नाही पाहत ना मोठा नाही पाहत ना का झाटभर पोट्ट नाही ना माय बिन दाखवू का तुले आता?
काय झालं बे? काय झालं म्हटलं? काय कल्ला होय बे?
या शिवलाल काकाला समजू बा थोडं. हा आमच्यासोबत तो भांडण करू आलाय.
भांडण करू आलाय? काय का काय झालं म्हणलं शिवलाल काका? काहून काय म्हणलं त्या लहान लहान पोरासोबत तू भांडण करू आलाय? काहून काय झालं?
काही नाही का बे जबरू, ते खाली चिंटूले म्हटलं एक प्लेट म्हणलं पाणीपुरी दे, तर पोट्ट म्हणते पैसे दे म्हणते. आता मायापाशी म्हणलं पैसे आहे नाही, पहिलं खाऊन पाहू दे, त्याच्यानंतर पैसे देतो. तर ऐकून नाही राहिला तो.
आता काय चुकलं म्हटलं? हा पैसे दे ना पाणीपुरी का
म्हटलं जबरू मी ना असंच म्हटलं, हा पैसे देऊन म्हणलं पाणीपुरी का, उधारीत काही पाणीपुरी भेटत नाही. तर म्हणते गाडी ऑटो म्हणते इथं लोक बसते म्हणते, इथं लोकांची बसाची उठाची जागा म्हणते, इथं पाणीपुरीचा ठेला लावू नको म्हणते, हाकला म्हणते इथून. मग आता कसं करू?
का? कुठं हाकला? हा तू याला जागा का म्हणलं हे? हा का तू खरीदली आहे हे जागा? हा ते ना म्हणलं पाणीपुरीचा ठेला चौकामध्ये लावला म्हणलं ग्रामपंचायतच्या जागेत, समजला का? तू याला स्वतःची खाजगी जागा नाही होय.
बे तू कायले खिजूर आला बे त्याच्याकडून, तू भाग कायले घेऊन आला त्याचा?
आज मी याच्यासाठी घेऊन आलो आहे का तो पाणीपुरीचा ठेला त्या चिंटू पिंटूले मीनच लावून दिलाय, समजला का आता? हा त्याच्या पाठीमागं म्हणलं मी आहे म्हटलं मी, समजला? आता याच्यानंतर काही तुला बोलायचं आहे का?
मला काही बोलायचं नाही आहे, फक्त मला पाणीपुरी खायची आहे. का वय बे पोट्टो, हे काय म्हणलं काय हातगाडी होय बे? मी तुम्हालाच पाहू राहिले का बंद्या गावात? तुम्ही दिसून नाही राहिले आणि तुम्ही या चौकामध्ये हे काय म्हणलं काय लावलं पाणीपुरीचा ठेला? हा कोण लावून दिला?
राम काका ह्या ठेला म्हणलं पाणीपुरीचा मीनच लावून दिला. ते काय म्हणलं इकडे तिकडे घुमते, हा, मस्तीखोर करते, खुट्या टाकते इकडल्या तिकडे, कंप्लीट आहे ते म्हणलं लोकांच्या ते- त्याच्या आहे ना तुझ्यापाशी, त्याच्यापाशी म्हणलं त्याला काम धंदा लावून दिला मी एक.
जबऱ्या तुला पाणीपुरीचा ठेला येईल लावून दिला, हे खरी गोष्ट आहे. पण त्या मायाबीने हे अजून म्हणलं एखाद्या झगड्याचा कारमुक नाही आला पाहिजे माझ्या घरावर.
अरे शांताराम काका तू टेन्शन घेऊ नको बरं, मी त्याच्या पाठीमागं आहे, मी आहे म्हणलं इथं काही होणार नाही, तू टेन्शन नको घेऊ, तू घरी जा.
शिवलाल का करू राहिला इथं? हो बे का करू राहिला तू? काय बा पाणीपुरी खाली आलो तर म्हणलं तू या भाषेकडे, मग पाणीपुरी खा खा.
का खाईन म्हणलं शांताराम काका, पैसेच नाही आणले म्हणलं शिवलाल भाऊ ना, तर उधारीत मागू राहिला म्हणलं चिंटूले पाणीपुरी, ते म्हणते उधारीत देत नाही, तर शिवलाल भाऊ म्हणलं त्याच्या मागं भिडलाय, हाकला म्हणते हा- हातगाडी इथून.
शिवलाल कोण म्हणलं ते पाणीपुरीचा ठेला म्हणलं कोण काढून ते इथून? तू वेळी जागा आहे का तू घेतले का विकत का त्या तुकाराम भाऊन घेऊन दिली म्हणलं तुले? तुकाराम भाऊ मायावाली जागा नाही होय, पण इथं म्हणलं आपल्या गावातले मतारे मुतारे माणसं म्हणलं इथं बसते न, या चिंटून म्हणलं इथंच म्हणलं ते पाणीपुरीचा ठेला लावलाय, म्हणून त्याला म्हटलं इथं नको लावू तिकडं लाव बा समोर. कोणते म्हातारी मुतारी लोक बसणार आहे बी इथं? हा येऊ राहिले का ऊन तपू राहिले लोक बसू राहिले इथं, काही बोलू राहिले का मंतर मारतं का बे?
शिवलाल काका तुला पाणीपुरी खायची आहे मला माहित आहे, तू एक काम कर घरी जा ना पैसे घेऊन ये म्हटलं. हा एक नंबर पाणीपुरी आहे आपल्या पैसे, चाल चाल लवकर निघ म्हणलं, हं, पैसे आण.
आता पाणीपुरी खाल्ल्याशिवाय म्हणलं मायावाला मन काय म्हणलं जाग्यावर राहणार नाही, घरी जातो ना आणतो म्हणलं पैसे, थांबा येतो लवकर.
चिंटू किती पाणीपुरीचे प्लेट खपले म्हणलं?
एक बी म्हणलं पाणीपुरीचा प्लेट खपला नाही, फक्त आता लावली आहे आज गाडी, आता खपनच.
आम्ही लक्षात ठेवतो, कोणालाच उधारीत वाटायची नाही म्हणलं पाणीपुरी, समजला का?
जबरू एकाले पाणीपुरी उधारीत देत नाही.
आता चिंटू एक काम कर, आता म्हणलं व्हिडिओ आपण इथंच खतम करून टाकू. उद्याच्या व्हिडिओ मध्ये हा पाणीपुरी विकतो, ठीक आहे? आता काय सांगायचं ते सांगून दे म्हणलं आपल्या मित्राले.
ठीक आहे जबरू. या म्हटलं मित्रांनो पाणीपुरी खायला या म्हटलं, चिंटू पिंटूची पाणीपुरी. या या लवकर या, आपल्याकडे सगळे आयटम आहे म्हटलं. आता तुम्हाला माहित आहे आपल्याकडे किती आयटम आहेत. या लवकर पाणीपुरी खायला या. हा आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाणीपुरी कशी विकतो मी कशी नाही तर तुम्ही पाहिजा म्हणलं उद्याचा व्हिडिओ. पण आजचा व्हिडिओ म्हणलं चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत आहे ते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू मला पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणता नमस्कार.